केसरकर साहेबांनी पूर्णपणे लेवल आम्ही हे टाकले पोल, तुम्हाला त्रास नको म्हणून. आणि शहरात पूर्णपणे आमच्या पोलवरून लाईट आहे, तुमच्या एकाही पोलवर लाईट नाही. एवढी व्यवस्था दोन कोटी रुपये देऊन आपण केलेली आहे, तरी असताना सुद्धा तुमच्या तारा सगळ्या लोंबतायत त्या संपूर्ण शहरामध्ये. दुसरी गोष्ट, वडकोल सारख्या भागामध्ये केसरकर साहेबांनी ट्रान्सफॉर्मर केव्हा मंजूर केला माहिती आहे शिफ्टिंगचा? आज एक वर्ष झालं तुम्ही ट्रान्सफॉर्मर हे करत नाही, शिफ्टिंग करत नाही. एक वर्ष पैसे येऊन पडले तुमच्याकडे. किती वेळा तुमच्याकडे यायचं, किती निवेदन द्यायचे. आमच्यासारख्या माणसाला हा त्रास आहे जो आम्ही सातत्याने तुमच्या संपर्कामध्ये असतो.
रेल्वे रेल्वे स्टेशनचा ट्रान्सफॉर्मर का नाही शिफ्ट झाला? पैसे भरले तुम्हाला.
तो railway station
Sawantwadi road railway station.
Pole टाकले आहेत एक आठ दिवसात.
अहो का नाही झाला? तुम्ही काय सहा सहा महिने असं करणार का? अरे असं आपण जरासं लक्ष द्या.
एस एस पडवळ आहे, रेल्वेचं शिफ्टिंग आहे दोन.
त्याच्यामुळे त्यांच्या रस्त्याचं काम थांबलं, बरोबर आहे ना?
ते पण.
लाईट वेगळी टाकताय त्यावेळी लाईट जायचं काही कारण नाही ना. जेव्हा तुम्हाला कनेक्टिव्हिटी जोडायची आहे, चार तास, दोन तास, एक तास लाईट बंद करू शकता ना, ते करायलाच पाहिजे. पण पाच पाच दिवस, एक एक आठवडा लाईट नाही, त्याचं कारण सांगा ना तुम्ही मला, साहेबांना सांगा ना.
नाही, सिडकोचे होते तीन दिवस लाईट, दोन दिवस नव्हते. सिडकोचे मान्य करतो, दोन दिवस नव्हते लाईट, बाकी सगळे चालू झाले. पोल पोल पडला होता. देवळाच्या हा दुसऱ्या दिवशी आपण त्या दिवशी शिफ्टिंग केलं.
एस सी साहेब, एस सी साहेब, तसं नाही. काय झालं की आता बऱ्याच वेळा साहेबांनी पण मागच्या वेळी पण बोलले होते, आताही आहे की काय होतं, तो कॉन्ट्रॅक्टर सापडत नाही.
हॅलो. वरती वरती हॉल आहे हॉल, तिथे.
तुमच्याकडे लोक कमी आहेत हे सरांना माहित आहे, म्हणजे आम्हाला त्यांना माहिती नाही असं काही नाही, माहिती आहे, पण कॉन्ट्रॅक्टरची लोक आहेत ना, ती लोक सापडत नाही तुम्हाला.
नको नको, मोबाईल
दुसऱ्या दिवशी त्याचं नियोजन होतं.
किती कॉन्ट्रॅक्टरचे लोक आहेत ह्याच्यात सावंतवाडीमध्ये?
सहा जण आहेत, सहा कॉन्ट्रॅक्टर आहेत आपल्याकडे.
सहा कॉन्ट्रॅक्टर,
ते आदल्या दिवशी त्यांचं नियोजन होतं.
सहा हो
सहा एजन्सी, सहा
सहा एजन्सी आहे
आणि माणसं किती आहेत?
प्रत्येकाकडं पाच सहा पाच सहा माणसं आहेत.
हो, छत्तीस लोक झाली, छत्तीस लोक झाली ना तर आपली गावच एवढी छोटी, एका गावाला एक दोन गावाला एक माणूस येऊ शकतो गावाला.
नाही, असं नाही, जे कॉन्ट्रॅक्टर काम करतात आणि आपलेच नाही, जे कॉन्ट्रॅक्टर आपले वायरमन जे आहेत ते प्रत्येक गावामध्ये ते वेगळे, हा ते प्रत्येक म्हणजे सात सेक्शन आहेत, ते सर्कल नोट वेगळे, हे सगळीकडचा स्टाफ वेगळा आणि हे कॉन्ट्रॅक्टर फक्त काम करणारे ह्या सहा गँग.
ते वेगळे ठरले, ते वेगळे. हा, सरकारी मागच्या वेळी तुम्ही म्हटले ना, माझी पण परिस्थिती आहे, माणूस सरांनी सरांनी म्हटले
एक
दोन तीन.
मी डेप्युटी इंजिनियर आहे सोबत. दुसऱ्या दिवशी नियोजन का झालं पाहिजे? नियोजन अगोदर तयार पाहिजे. असं झालं तर मग सगळे आता यांच्याकडे रोज झाडं पडतात, ते दुसऱ्या दिवशीसाठी थांबतात, तरी पाच दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, एक तास त्यांचं वाहन गेलेलं असतं, सगळी मशिनरी पोचलेली असते.
तर इकडचा अनुभव व्यवस्थापनाचा कायदा माझा आधी सांगतो की त्याच्यामध्ये जसं पीडब्ल्यू इकडे इकडचे अनुभव कसे वेगळे आहेत तुम्हाला सांगू.
अडचणीत झालेली वस्तुस्थिती.
जर झाड पडलं ना रस्त्यावरती, तुम्ही पोचायच्या अगोदर लोक झाडं काढून टाकतात. आणि आपल्या तिकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये वाट बघतात कधी अधिकारी येतात. पण इथली परिस्थिती चांगली आहे, रस्ता वीस मिनिटात लोक चालू करतात. बघितलं ना एसी साहेब, वीस मिनिटात लोक तिथले स्वयंसेवक येतात, करतात, झाडं कट करतात, बाजूला टाकतात, रस्ता चालू. आणि आपल्याला लोक मदत करतात.